नमस्कार, मी विरेश मोडकरकर, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत आता उरण तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या नि-, अ, निव-, अ, निवडणूक मतदान मोजणी या कार्यालयासमोर. अ, हे जे आपण माझ्या मागे बघाल तर हे, अ, अ, निवडणूक निर्णायक अधिकारी यांचं कार्यालय आहे आणि या ठिकाणी जी मतमोजणी आहे ती होणार आहे आणि आता काही वेळातच या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. तर निवडणूक, अ, मध्ये उभे राहिलेले, अ, उमेदवार असतील किंवा त्यांचे प्रतिनिधी असतील हे आता यायला लागलेले आहेत. साडेनऊ वाजता, ठीक साडेनऊ वाजता या सगळ्यांना मतमोजणीसाठी आत घेतलं जाणार आहे. त्यांच्या समोर त्यांच्या डोळ्या देखत ज्या मतपेट्या आहेत त्या खुल्या के-, केल्या जाणार आहेत आणि ठीक दहा वाजल्यापासून हे मतमोजणी जी आहे ही सुरू होणार आहे. आपण या ठिकाणी आणखीन जर बघाल तर हा जो गेट आहे या गेटवरती सगळे जे प्रतिनिधी आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांना थोपवून धरलेलं आहे. त्यांच्या ओळखपत्र, अ, बघितले जात आहेत, त्यांचे इतर जे डॉक्युमेंट्स आहेत ते बघितले जात आहेत आणि त्याच्यानंतर साडेनऊ वाजता एकेकाला करून आतमध्ये घेतलं जाणार आहे. एकंदरीत थोड्या वेळातच मतमोजणी सुरुवात सुरू होणार आहे आणि जी थेट निवडणूक होती भाजप विरुद्ध महाविकास आघाडी याच्या, अ, पैकी कोणाला कौल दिलेला आहे, मतदार कोणाच्या बाजूने, अ, गेलेले आहेत हे थोड्या वेळातच समजणार आहे. NavaRashtraसाठी विरेश मोडखरकर, Uran, Raigad.